अरे अक्षय, एवढं कुठं गडबड निघाला?
अरे गौरव, आज आर सी बीची मॅच आहे आणि विराट कोहली माझा फेवरेट प्लेअर आहे आणि तो इम्पॅक्ट प्लेअर म्हणून खेळतोय. कसली भारी मजा येते बघायला मॅच.
अला खरंच की आज लक्षातच नाही माझ्या आर सी बीची मॅच आहे म्हणून. अरे अक्षय, पण ते राजस्थान रॉयलचा वैभव सूर्यवंशी तो आलाय, पण मला कौतुकच वाटतंय त्याचं. अरे चौदा वर्ष आलं इम्पॅक्ट प्लेअर म्हणून आणि काय इम्पॅक्ट टाकलाय त्यांनी. पहिल्या बॉलपासूनच छक्का मारायला चालू करतोय आणि लगोलग त्यांनी तिसऱ्याच मॅचमध्ये शतक पण मारलंय.
अरे गौरव, पण जसं I P एलमध्ये इम्पॅक्ट प्लेअर येऊन तडका देऊन जातात, तसं आपल्या शेतीसाठी असा कोणी नाही का जो इम्पॅक्ट प्लेअर जो पिकाचं रुपडच पालटून टाकेल आणि शेतीत अजून चांगली रंगत येईल?
अरे अक्षय, शेतीतला इम्पॅक्ट प्लेअर माहीत नाही होय तुला? माझी तर त्या जोरावर एकदम भन्नाट शेती चालू आहे. मी तर एकदम जाम खुश आहे त्याच्यावर.
अरे गौरव लेका, कधी बोलला नाहीस. कोणत्या इम्पॅक्ट प्लेअर बद्दल बोलतोय शेतीच्या, मला तरी सांग.
अरे अक्षय, गेल्या तीन वर्षापासून माझ्या शेतीतला इम्पॅक्ट प्लेअर आहे Mahadhanचं Croptek. पिकाची आणि क्रॉपटेकची अशी काय पार्टनरशिप रंगते की त्याच्या भरोश्यावर मला प्रत्येक वेळी शेतीची मॅच जिंकता येते.
अरे मर्दा, असं आहे तर तरीच म्हटलं एवढा मिशीला ताव देऊन कसा काय असतोय गडी.
अरे अक्षय, भारतामध्ये पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय दर्जाचं तंत्रज्ञान वापरून Mahadhan नामांकित कंपनीने Croptek नावाचं खत आणलंय. त्याच्यामध्ये आठ अन्नद्रव्य, त्याच्याशिवाय नट टेक्नॉलॉजीचा वापर केलाय. त्याच्यामुळं पिकांची काळुकी, मुळांची संख्या आणि पानांच्या रुंदीमध्ये वाढ होतीये. आणि त्याच्यामुळं काय होतंय माहिती आहे का? त्याच्यामुळं उत्पन्नामध्ये भरघोस वाढ होतीये.
खरं बोललास मर्दा, मी पण माझ्या शेतीच्या टीममध्ये Croptek नावाचा इम्पॅक्ट प्लेअर घेतो बघ आता उद्यापासून. चल मग येऊ का?
चला चला चला.
चल.